नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. इकडे भाकरी बनवायचं काम चालू आहे माझं. आणि इकडे खाली अनुष्का दिसतंय का?
दिसतंय.
दिसतंय.
अगं
अनुष्काला कांदा कापायला लावले. लय तिखट आहे ना कांदा?
अवघड थोडं.
मग तिच्यामुळे मला हे व्हायला लागलं.
आणि इकडं आमची माही जी आहे ती कोथिंबीर नीट केली तिने बघा. आणि आता लसूण सोलायचं काम चालू आहे. लय सुगरण आहे तशी, हे का नाही? इकडं की वरती गुड मॉर्निंग बोल की.
त्याच्यामुळे माझ्या डोळ्याला पाणी आलं.
पाणी येतंय डोळ्याला. बरं, गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना, चल.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना.
हां, आज काय आहे?
आज आहे होळी.
धुलीवंदन.
निवंदन.
काय?
दिवंदन.
धुलीवंदन.
तुला काय कधी सुट्टी देऊ?
धुलीवंदन.
हा, आणि काल काय होती?
काल होळी.
होळी होती.
आणि रंगपंचमी कधी?
रंगपंचमी 19 तारखेला बुधवार.
होय. आमचं चाललंय इथं आवरायचं. हे गेले तर इथं आमच्या जवळच एक 1.5-2 किलोमीटर लाकडी म्हणून गाव आहे, तर ते तिथं गेले तर इथं मटण आणायला. तर ते असं चाललंय भाकरी वगैरे बनवायचं, पोरींची तयारी चालली. कांदा ही चिरायची. मी चिरला असता मग पप्पा सांगून गेले ना, अनुष्का कांदा चिर, चिऊ कोथिंबीर नीट कर, लसूण सोल, है ना?
मला दोन आणि तिला एक.
तर चला सगळ्यांसाठी बनवायचं आज इकडं. तिकडं म्हणजे अण्णा, ज्ञानू, दाजी, बाप्पू सगळ्यांसाठीच भाजी वगैरे इकडं बनवायची आहे. तिकडं नाहीत बनवत, तुम्हाला तर माहितीच आहे. तिकडं जास्त करून बनवत नाही. आता देवालाही जातात त्याच्यामुळं नाही तर बनवत तिकडं. तर चाललंय अशा प्रकारे सकाळ सकाळ. आता वाजले ते इथं 8. आज आहे पोरींना सुट्टी, आहे का नाही? तर चला पुढं बघूया कसा कसा व्हिडिओ होतोय ते.
वाळत झाला का एवढा कांदा?
हा.
कांदा का लय मोठा मोठा. मस्तपैकी इकडं असं मटण शिजायला घातलंय. त्याच्यात आता पाणी वगैरे टाकायचंय. इकडे पाणी गरम केलेलं आहे आणि इकडं चांगलं पाणी सुटलेलं आहे त्याला. छान वास सुटलाय मस्त असं. तेल, कोथिंबीर, कांदा, लसूण, आलं, खोबरं असं टाकलेलं आहे, हळद वगैरे. चिऊ वास येतोय का?
हो.
काय करते आता एवढं? होय ग, काय चाललंय?
माझा आवाज.
आवरती होय. बॅग धुयला टाकले होय?
माझा.
मळलेली होय. बरं, चला, त्यांचं बाहेर काहीतरी नियोजन चाललंय. कुठं गेले?
इकडं कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि आलं अजून एकदा हे करायचं आहे, गिरवी बनवायची आहे टोमॅटो वगैरेची, आपल्याला जे फ्राय करायचं आहे त्याच्यासाठी. तर चला आता त्याची तयारी करूया आपण.
आज धुलवड, आणि धुलवड म्हणले की काही जणांना आठवत असेल दारू, मटन, चिकन, हा स्पेशल बिर्याणी. तर तसं काय नाही मित्रांनो. धुलवड म्हणलं की आमच्यात असतं फक्त चिकन, आणि ती पण झणझणीत आणि मस्त, आणि ती पण अश्विनीच्या हातचं. आणि अश्विनीच्या हाताला जी चव आहे ती आमच्या घरात कुणाच्याच हाताला चव नाही भाजीच्या बाबतीत बरं का. हां हां, तर तुम्ही सगळेजण मस्तपैकी जेवाय या.
बोलवा सगळ्यांना जेवायला. बाहेर बसायचं का? कुठं बसायचं?
कुठं बसू काय असतं त्याला बाहेर
अनुष्का, अण्णाला ह्यांना आवाज दे.
बाहेर मस्तपैकी सगळेजण जेवायला बसू. दादाला दिलं का मिठाचं? दिलं का त्याला गोट्याला?
कोणाला? नाही, ते आलंच नाही तिकडं.
त्याला मिठाचं आवडतं का? त्याला मिठाचं काढून ठेवायचं नाही.
म्हणजे मगाशी आलं होतं पण तुम्हीच तर त्यावेळी घेऊन आला नव्हता.
बरं ठीक आहे, असू दे. त्याला मिठाचं आवडतं तर ठीक आहे, असू द्या. तर काय नाही मित्रांनो, आमची धुलवड म्हणजे एकदम साधी असते. दारू नाही, मटण नाही, म्हणजे दारू तसलं अजिबात कोणाला व्यसन नाही.
हो की
आम्ही कसं सगळी बिगर व्यसने
सुचतंय तुम्हाला लई.
आम्ही पेत असतो. तर धुलवड एकदम खतरनाक साजरी झाली असती. संध्याकाळी ना बकी बोंबालली असती, ठॉ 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 धुलवड.
का?
हा, नवरा दारू पिऊन आल्यावर बायको बोंबालती ना, मग त्याला धुलवड म्हणायचं.
हा,
हा, कसं नवरा आल्या बायकोला मारतो, हे करतो ते करतो, मग बायको
असं काय नसतं, काय बी उगं फालतू.
कालवा करती, मग थोटा बॉम्ब घालती, मग त्याला धुलवड म्हणायचं. तर असं द्या, ह्या गोष्टीवर झालं मस्तपैकी. आमच्यात आज मटण आहे आणि स्पेशल आमच्या अनुष्काला स्वीट गर्लला आवडतं तर आणलं आहे ना. आणि तू का बा आज मेकअप केला नाही? आज मेकअप केला नाही तू का अशी विचित्र दिसते?
दिसते की चांगली.
विण्या बांधल्यात की उलट त्यांनी.
कुठे दिसते?
मी म्हणले
नुसता नाकाचा शेंडा चाललाय बापावानी वर. आम्हा दोघाचं नाक सारखंच आहे काय असं तिकडं.
नाही, तुमचं मोठं आहे, माझं छोटं आहे.
अगं तो आणि बारकी म्हणून तुझं बारकं आहे, माझ्यासारखं होईल मोठं. तर चिवी गेली तिकडं, अण्णाला न्या जा बरं राहून दे.
काय बोलू की अण्णाला ह्यांना, काकाला ह्यांना.
चिवी गेली की तो का?
चिवी गेली.
चिवच आली का अण्णा?
चला येतात सगळीजण मस्तपैकी. आम्ही बाहेर जेवायला बसतो टकाटकमध्ये. आज करायचं नव्हतं पण म्हणलं हाय सगळ्यांच्यात, म्हणलं आपल्यात पण करू. कसं तिकडल्या घरी करायचं नाही ना, देव असल्यामुळं. आमच्या घरी आणि काय देव नाही, त्याच्यामुळं
तसं नाही काय, कुठेतरी एका जागेवर.
कुठंतरी एका जागेवर.
आत्या जाते देवाला.
आई जाते देवाला.
त्याच्यामुळं नाही तिकडं मग आत्या.
तिकडं आई पण खात नाही आणि रेशमा वहिनी खात नाही, त्याच्यामुळे बाकीच्यांचं मरण होतं.
हां.
त्याच्यामुळे ठीक आहे, मस्तपैकी करावं म्हणलं. ठीक आहे, इथं बसायचं का तिथं बसायचं?
तिथेच बसू.
बरं, इथं मस्तपैकी वसरीला बसू. चला दे इकडं. चला, मस्तपैकी आमची ज्ञानेश्वरी आली जेवायला. हां, आली ना तू? भाकरी केल्यात का अश्विनी?
हो.
हां, तिकडे तिकडून अण्णाला तर अश्विनीने तिकडून नाही बरं का भाकरी आणली. आमच्या अश्विनीने भाकरी केल्यात ना तर तुम्ही म्हणता सर.
काय?
हो का, आमच्या अश्विनीने भाकरी केल्यात ना तर तुम्ही म्हणता तिकडूनच भाकरी आणली असते.
ठीक आहे बाहेर तिथं घ्या बाहेर.
आणि तो केला असेल मटण. काही कपटी लोक लगे कमेंट करतात.
हा, असं नका लक्ष देत जाऊ.
त्याच्यामुळं सांगावं म्हणलं.
पप्पा अण्णा.
बरं, त्याला तिकडे नेऊन दे की दादाला, ते इकडे येतोय.
येतील की.
ने मस्तपैकी त्याला तिकडे नेऊन दे. तर असू द्या त्या गोष्टीवर.
पाणी.
मस्तपैकी आम्ही जेवण करतो. कसा बेत झाला नक्की सांगा. की काकडी, इकडं मटण, इकडं बाजरीची भाकर आणि इकडं आमची चिऊ, इकडं आमची आणू.
अण्णा, पप्पाचं काय?
येतात.
येतात ना?
काय माहित मग टीव्ही
हे
तुम्ही काय म्हणलाच नाही त्यांना.
मला येऊन हाक टीव्ही मला घरात आली म्हणजे चल चल लगेच.
इकडं इकडं आमचा अण्णा, इकडं आमची अश्विनी, तिकडं ज्ञानू. बरं, त्याला तिकडं नेऊन दे. मस्त ज्ञानू, त्याला तिकडे नेऊन दे.
देता का नेऊन द्या ना?
दादा तिथं जेवण बसून खाऊन.
दिलं का गं तिकडं?
दे मी देऊन आलो.
बरं ठीक आहे. तर चला तर मग कसा बेत होतोय ते तुम्हाला लवकरच सांगतो. खुसकारल्याशिवाय भाकर त्याच्यात काढणार नाही. आणि माकऱ्यांना आजच्या दिवस सॉरी, आजच्या दिवस आम्ही दणकून खातो.
त्या डिशमध्ये घे सुक.
चला तर आमच्या दादाला तिकडे चालवलं. त्याला तिखट नका देऊ, त्याला तिखट नाही आवडत.
नाही पाणी
असं का गं केलं असं?
पाणी काहीतरी पडले.
आज जरा वाटण वगैरे केलं ना मी जास्त.
हम्म,
आणि जी खोबरं जे घातलंय का नाही, ते नारळ वल्ला होता काल देवाला फोडलेला.
हम्म, त्यात मसाला नाही का टाकला?
कशात टाकलाय की, खाऊन बघा तुम्ही, दिसण्यावर नका जाऊ.
ह्याच्यात हां, मी आणलेला मसाला जर नाही टाकला, चांगला लागला आणि टाकला व्यवस्थित, तर तुझं काय खरं नाही, तुला आत्ताच सांगतो.
तीच टाकलाय.
मला ते पाणीवाणी दिसते आज.
काय पाण्यावर दिसते?
हे बघ ना कसं दिसतंय.
खाऊन सांगा मला कसं लागतं.
लय तरी नाही आली, बरं असू दे, ठीक आहे.
मीच नाही केली, उन्हाचं नुसतं पोटात आग होती.
बरं ठीक आहे.
ती घेतलं का त्या डिशात घे की सुक.
दे दादाला आणि त्याला सुकं दे की दादाला.
थांब, मी पोळते पातेलं.
मोठ्या ह्याच्यातच नेऊन दे की दोन्ही सुकन ते.
ताटातच.
तिकडं दादाची तयारी झाली.
कांदा घे. लगेच जेवणार आहेत का पप्पा?
का?
हा.
हां, कांदा लिंबू ने त्याला. ठीक आहे, ओके.
तसंच घे.
हां, झालं, दादाची तयारी झाली.
बस आता.
तू पण लवकर ये काय.
घ्या, हा सगळ्यांनी घ्या. मी कांदा चिरते अजून.
चला, सगळ्यांचं चाललंय वाडावाडीचं ह्याचं. आमच्या तीन तीन मुली इथं, एक नाही आम्हाला तीन तीन मुली इथं. एक ज्ञानेश्वरी, अनुष्का आणि 3 नंबरला चिवी.
तिकडं कुठे होते अगं ते सांडलं
हां, तीन तीन लक्ष्मी आहेत आमच्या घरी मित्रांनो, त्यामुळे आम्हाला काही टेन्शनच नाही. होय अश्विनी? हां, चला तर मग.
आधीच पाहिजे बघ.
झाल्या वाटणं. इकडं चिवला, इकडं अनुला, इकडं
आणणार आता नाही.
वाटण्या झाल्या का?
ज्ञानूला, इकडं अण्णाला आणि ही राहिलेलं अश्विनीला आणि ही मला.
अण्णाला.
तर असू द्या, मस्तपैकी आम्ही खुश करून जेवतो, खातो. बरं अनुष्का, हे धर माझं, धर तुला. तुला धर, तुला थोडं आलं, धर.
नाही, मला हे.
का?
नाही, मला खायचं एवढंच मला.
का?
नको.
बरं ठीक आहे. चला तर मग करतो आम्ही जेवायला चालू. बाय ह्या गोष्टीवर.